उरणमधील चिरनेर गावात कुक्कुटपालन करणाऱ्या व्यावसायिकांना मागील काही दिवसांपासून मोठा फटका बसला आहे. कोंबड्यांचा अचानक मृत्यू होत असल्यामुळे शासनाच्या पशुपालन अधिकाऱ्यांनी गावाला भेट देऊन पाहणी केली. काही कोंबड्यांच्या मृत्यूवर संशय आल्याने त्यांचे नमुने तपासणीसाठी भोपाळ आणि पुणे येथे पाठवण्यात आले. वैद्यकीय तपासणीत काही कोंबड्यांना बर्ड फ्लू झाल्याचे स्पष्ट झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी चिरनेर परिसरातील दहा किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या सर्व गावांना कोंबड्या आणि त्यांच्या अंड्यांचा नाश करण्याचे आदेश दिले आहेत. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी गावात जाऊन हजारो कोंबड्या आणि अंडी नष्ट केली असून पुढील कारवाई सुरू आहे. या घटनेमुळे कुक्कुटपालन व्यावसायिक मोठ्या अडचणीत सापडले आहेत. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
ॲक्च्युली आपल्या चिरनेर भागामध्ये बारा तारखेला अ, कुक्कुट पक्ष्यांची मरतूक होते असं कळलं. आपण ताबडतोब अ, तेरा आणि चौदाला त्या ठिकाणी व्हिजिट देऊन सॅम्पल आणि इतर मृत पक्षी गोळा केले. चौदा तारखेला आपण ते पुण्याला डिसीज इन्व्हेस्टिगेशन सेक्शन आहे तिथं तपासणीसाठी पाठवलेत. त्यानंतरचा त्यांचा रिपोर्ट आपल्याला अठरा तारखेला रिपोर्ट असा प्राप्त झाला की बर्ड फ्लू बाधित अ, किंवा बर्ड फ्लू या आजाराने अ, पक्ष्यांची मृत्यू आहे. त्यानंतर ताबडतोब माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अ, सहीने आपल्याला पुढील आदेश प्राप्त झाले आहेत, नोटिफिकेशन निघाली आणि त्यानंतर आमच्या जिल्ह्याची सर्व यंत्रणा माननीय जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त साहेब, माननीय जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी साहेब यांनी ताबडतोब पुढील आर आर टी म्हणजे रॅपिड रिस्पॉन्स टीम, शीघ्र कृती दल तयार करून गावामध्ये अ, पुढील कार्यवाही चालू केली. त्यामध्ये मग <clears throat> ज्या काही झिरो ते एक kilometre A P S centre पकडून त्या एरियामध्ये आम्ही अ, पक्ष्यांचा सर्वे करून त्या एरियातले जे काही अ, पक्षी आहेत ते शास्त्रोक्त पद्धतीने त्यांची विल्हेवाट लावणं, अ, पुन्हा अ, असणारे सर्व शेड अ, त्यांची सॅनिटायझेशन म्हणजे निर्जंतुकीकरण करणं, रस्ते अ, चुना वगैरे टाकणं आणि स- म- पशुपालकांना या ठिकाणी मार्गदर्शन करणं, या आजारापासून अ, पुढील काय अ, आपल्याला अ, उपाययोजना करता येईल, बाधित होऊ नये म्हणून काय उपाययोजना करता येईल यासाठी आपण अ, सर्व मार्गदर्शन केलं आहे. आणि आता सध्या अ, स- म्हणजे सुरुवातीला एकोणीस वीस अ, ह्या दोन दिवसात आमच्याकडं दहा आर आर टी टीम कार्यरत होत्या. आता आपल्याकडं आज रोजी दोन आर आर टी टीम कार्यरत आहेत आणि सॅनिटायझेशन फार्मचं, पोल्ट्री फार्मचं सॅनिटायझेशन चालू आहे आणि अ, <clears throat> पुढील स सर्चिंग ऑपरेशनही चालू आहे.
पहा, आतापर्यंत किती तुम्ही म म- हे केल्यात, म- कोंबड्यांचं म- म- हे केल्यात?
आतापर्यंत आपल्याला बाराशे सदोतीस कुक्कुट पक्षी अ, आढळून आलेत आणि आपण ते शास्त्रोक्त पद्धतीने त्यांची विल्हेवाट लावलेली आहे.
आता पुढची काय स्टेटस आहे तुमचा?
पुढचं आता सध्या अ, बाधित क्षेत्रामध्ये आम्ही अ, आमचं काम जवळजवळ पूर्ण होत आले आहे. याच्यानंतरचा जो अ, पुढचं सर्वेक्षण क्षेत्र आहे, या भागामध्ये सर्व गावामध्ये स सर्वे करून त्यामधले जे कुक्कुट पक्षी आहेत त्यातले आपल्याला नमुने पुढील तपासणीसाठी अ, पुण्याला पाठवायचे आहेत आणि अ, त्यांचा जो काही आपल्याला रिझल्ट येईल किंवा त्यांचा अहवाल येईल त्यानुसार पुढील कारवाई आम्ही करणार आहोत.
हे किती दिवस चालू राहणार आहे तुमचं?
हे साधारणतः सर्व ऑपरेशन पुढील तीन महिने चालू राहील आणि नऊ त फेब्रुवारीपर्यंत, अ, मुख्य नऊ फेब्रुवारीपर्यंत आपल्याला माननीय जिल्हाधिकारी महोदयांचे जे आदेश आहेत त्याप्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत.
बऱ्याच कालावधीनंतर अशा प्रकारचा बर्ड फ्लू पुन्हा एकदा शिरकाव करतोय असं वाटतं तुम्हाला?
अ, हो, ॲक्च्युली जेव्हा आपल्याला कधी पशुपालकाकडून काही तक्रारी येतात, मृतकीचं समजतं, तेव्हा आपण त्वरित कारवाई करतो आणि त्यांचे नमुने किंवा सॅम्पल आपण पाठवून अ, कुठल्या आजाराने हा प्रकार घडतोय त्याचं आपण निदान करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातून ही माहिती मिळते.
नाव काय आपलं?
मी डॉक्टर सोमनाथ भोजने, अ, पशुधन विकास अधिकारी विस्तार, अ, पंचायत समिती उरण.
पाच कोंबड्या नष्ट करण्यात आलेल्या आहेत. आणि हा प्रकार म्हणजे काय, हा रोग हा हा दरवर्षी येतो, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात नसतो.
येस.
पण माझ्यासारख्या दुसरी सर्वसामान्य लोक आहेत, दोन दोन कोंबड्यांमध्ये, चार कोंबड्यांमध्ये नाहक त्यांचा बली गेला ना. पोल्ट्रीधारकांनी स्वतःचा स्वच्छ ठेवला पाहिजे तर रोग येणार नाही. आता ज्यांच्या मेल्या त्यांनाच माहिती, आमच्या काय पालन केलं पाहिजे.
तुमच्या नष्ट करण्यात आलेले एकूण?
आतापर्यंत किती आल्या बाहेरच्यांच्या मला माहिती नाहीत, पण माझ्या तीनशे पाच तर केल्या.
अच्छा.
का आम्ही वा वाढवणार? हातातोंडाच्या आईला माझा घास गेला ना. आता माझा सात आठ लाखाचा याच्यामध्ये नुकसान झाला. आज माझ्या अंड्याच्या गावठी गा गावठी कोंबड्या आहेत, काय चिकन विकणारे को खाणारे को कोंबडी नाही माझी. आज तीनशे अंडी मला रोजची मिळाली असती. आता मी काय करू?
अच्छा.
त्यांनी काय अधिकारी काय सांगणार, त्यांचा त्यांचा जो त्यांना वरून जो आदेश आलेला आहे ते आदेश पाळतात. आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही तुम्हाला कुठल्या तरी झडपीच्या याच्यातून काढून तुम्हाला पिल्लं किंवा काही नुकसान भरपाई तुमची देऊ म्हणून.
मोठ्या प्रमाणामध्ये फैलाव आहे, अनेक गावांमध्ये अशा प्रकारचा सुरू आहे.
नाही नाही, मला तरी वाटत नाही का कुठे जिल्हाधिकारी दहा किलोमीटर आदेश काढतील किंवा ते चांगल्यासाठीच काढतील ना. पण जर नुकसानच आम आमच्यासारख्याचं नाहक नुकसान झालेलं आहे.
आता पूर्ण भरपाई मिळावी अशी तुमची अपेक्षा आहे?
अपेक्षा तर निश्चित आम्ही करणारच.
नाव काय तुमचं?
महेंद्र वसंत मोकल.